आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार पक्षाकडून आज दुपारी 4 वाजताच्या दरम्यान अमरावतीमध्ये बैठक बोलावण्यात आलेली आहे. ही बैठक पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असल्याचेही बोलल्या जात आहे व या बैठकीमध्ये प्रहार पक्ष लोकसभा बाबतची आपली भूमिका स्पष्ट करणार का याकडे सर्व मतदारांचे लक्ष आता लागलेलं आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये प्रहार आपला उमेदवार देणार का हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. बैठकीसंदर्भात बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले आहे की जो संवाद मी कार्यकर्त्यांशी साधायला पाहिजे होता तो कुठेतरी कमी पडलेला दिसून येत आहे. त्यामुळे कार्यकर्ते चिडलेले आहेत. एकीकडे आम्ही युतीमध्ये राज्य सरकारसोबत आहोत, मात्र मतदारांच्या भूमिकेमध्ये प्रहारला पाहण्याची जी भाजपची राजकीय भूमिका आहे त्या विरोधामध्ये प्रहार कार्यकर्त्यांचा रोष दिसून येत आहे, असे बोलत बच्चू कडूंनी भाजपवर टीका केलेली आहे व आजच्या होणाऱ्या या बैठकीदरम्यान पक्ष आपली पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचेही यावेळी बच्चू कडूंनी म्हटलेले आहे. व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाच्या सभा ठिकठिकाणी घेण्याचा निर्धार पक्षश्रेष्ठींनी केलेला आहे व या येणाऱ्या 29 तारखेला नांदेड व 30 तारखेला संभाजीनगर, त्याचबरोबर 22 तारखेला मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रात आणि खानदेशामध्ये बैठका घेऊ. आम्ही चांगले उमेदवार पाहण्याच्या शोधामध्ये आहोत. चांगला उमेदवार भेटला किंवा शेतकऱ्यांच्या व शेतमजुरांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ, असे सुद्धा यांनी यावेळी संबोधलेले आहे. त्यांच्या या मिश्किल टिप्पणीमुळे आता राजकारणाला वेगळेपण लागू शकते का हा प्रश्न देखील येथे उपस्थित होत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंच्या या बैठकीकडे आता संपूर्ण राजकीय नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आज होणाऱ्या या बैठकीमध्ये काय निर्णय होणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
आता युतीमध्ये आपण राज्य सरकारच्या एकंदरीत सरकारमध्ये सामील आहोत, पण लोकसभेच्यामध्ये जे काही कार्यकर्त्यांमध्ये जो समन्वय साधायला पाहिजे होता तो साधल्यामुळं कार्यकर्ते सगळे चिडलेले आहे. मतदाराच्या भूमिकेमध्येच प्रहारला पाहण्याचं त्यांची एकंदरीत राजकीय भूमिका जी काही भाजपची आहे त्या विरोधात कार्यकर्त्यांचा रोष आहे. त्या सगळ्या संदर्भात आज आमची बैठक आहे. आज इथे 4 वाजता बैठक होईल. नंतर नांदेडला 29 तारखेला 2 वाजता नांदेडला आहे, 30 तारखेला 2 वाजता संभाजीनगरला आहे आणि ते 22 तारखेला मुंबईला आहे. नंतर उर्वरित पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश असं बैठक घेऊन चांगल्या उमेदवाराच्या शोधात आम्ही आहोत. चांगला उमेदवार भेटला किंवा एखादा कुठल्याही पार्टीचा उमेदवार असेल तर त्याला कशा पद्धतीनं चांगला उमेदवार असेल जो शेतकरी आणि शेतमजुरांच्या बाबतीत ह्या सगळ्या बाबतीत पुढाकार घेईल अशा उमेदवाराला वेळ पडली तर आम्ही पाठिंबा देऊ.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.